नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी असणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहेत, म्हणजेच तुमच्या शेती कामासाठी असो किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहेत, आता त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. प्रत्येक शेतकरी कित्येक दिवसापासून कर्जमाफीची वाट बघत आहेत. आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे असे म्हणायला काहीच हरकत नाही, कारण तुम्हाला तर माहीत आहेच की तुमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कर्जमाफी करण्याची घोषणा केली आहे. म्हणून आता त्यांनी शेतकऱ्यांचे होणारे नुकसान तसेच पूर परिस्थिती या सर्व गोष्टीमुळे ज्या ज्या गोष्टींचे नुकसान झालेले आहे त्या सर्व गोष्टींचा विचार करून आज एक बैठक पार पाडली आहे. त्या बैठकीमध्ये कर्जमाफीसाठी काही समिती निवडण्यात आलेल्या आहेत. या समितीच्या मार्फत सरकारने कर्जमाफी करण्याची तयारी सुरू केली आहे. या समितीच्या मार्फत ज्या ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकासाठी कर्ज काढलेले आहेत अशा शेतकऱ्यांची पूर्णपणे तपासणी केली जाणार आहे. तसेच शेतकऱ्यांकडून काही महत्त्वाचे कागदपत्रे देखील घेतले जाणार आहेत. आता या कागदपत्राच्या सहाय्याने तुमची सर्व योग्य ती तपासणी करून तुम्हाला कर्जमाफी किती द्यायची हे देखील ठरवले जाणार आहे. म्हणजेच 1 लाखाची कर्जमाफी द्यायची की 2 लाखाची की सरसकट, या सर्व गोष्टी तुमच्या कागदपत्रावर अवलंबून असणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे काही महत्त्वाची 5 कागदपत्रे असणे गरजेचे आहेत. आता ती कोणती कागदपत्रे असणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. या समितीमध्ये उच्च अधिकारी असल्यामुळे तुमची योग्य ती तपासणी करून मगच तुम्हाला कर्जमाफी दिली जाणार आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचे आहे. गोरगरीब तसेच गरजू शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी सरकारने कर्जमाफीचे पाऊल उचलले आहे. आता या समितीमार्फत तुमची कसून चौकशी केली जाणार आहे. म्हणजेच तुम्ही कोणत्या वर्षी कर्ज काढलेले आहे, तसेच खरंच तुम्ही शेती पिकासाठी कर्ज काढला आहात का, तसेच तुम्ही कोणत्या बँकेमधून कर्ज काढले आहेत, या सर्व गोष्टींची तपासणी या समितीच्या मार्फत केली जाणार आहे. त्यामुळे आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी खरंच कर्ज काढलेले आहेत त्यांना येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांच्या घरी अधिकारी येऊन योग्य ती तपासणी करणार आहेत. त्यामुळे तुमच्याकडे योग्य ती कागदपत्रे असणे गरजेचे आहे. तर ती कागदपत्रे कोणती असणार आहेत त्यात आपण पुढे बघूयात. यामध्ये बीड जिल्ह्याचे शेतकरी असो किंवा अहमदनगरचे शेतकरी असो, असे टप्प्याटप्प्याने सर्व शेतकऱ्यांची ही तपासणी केली जाणार आहे. त्यामुळे कोणते कागदपत्रे लागणार आहेत ते आता आपण पुढे समजून घेणार आहोत. तसेच कोणत्या शेतकऱ्यांचे किती लाखापर्यंतचे कर्ज माफ होणार आहे याविषयी सुद्धा आपण पुढे माहिती पाहणार आहोत.
आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच एकनाथ शिंदे यांनी असे सांगितले आहे की ही कर्जमाफी फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठी असणार आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे श्रीमंती आहे तसेच धनवान आहेत अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार नाही असे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी खरंच शेती पिकासाठी काढलेले कर्ज आणि शेती पिकाचे झालेले नुकसान यासाठी नुकसान भरपाई मिळावी म्हणून तुमच्याकडे जर 5 कागदपत्रे असतील तर नक्कीच तुम्हाला सरकार तुमची कर्जमाफी केली जाणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे ही महत्त्वाची 5 कागदपत्रे असणार आहेत अशा सर्व शेतकऱ्यांची पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे कागदपत्रे तुमच्याकडे असणे खूप गरजेचे आहे. या बैठकीच्या माध्यमातून सरकारने असे सांगण्यात आलेले आहे की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमची तपासणी केली जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांकडे ही कागदपत्रे असणे गरजेचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. ज्या शेतकरी कित्येक दिवसापासून या कर्जमाफीची वाट पाहत होता ती आतुरता आता संपली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही तपासणी झाल्यानंतर तुमची कर्जमाफी ही लगेच केली जाणार नाही, तर तुमची ही कर्जमाफी जून 2026 मध्ये केली जाणार आहे. तसेच तुम्हाला तुमच्या बँकेची देखील तपासणी केली जाणार आहे, म्हणजेच तुम्ही कोणत्या बँकेमधून कर्ज काढला आहात हे देखील तपासणी केली जाणार आहे. यानंतर सरकारने असे देखील सांगितले आहे की या 15 बँकांचे कर्जमाफी केली जाणार आहे, तर तुम्ही कोणत्या बँकेमधून कर्ज काढला आहात आणि ती बँक या 15 बँकांमध्ये आहे का हे देखील तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे. तसेच तुमच्याकडे ते 5 कागदपत्रे असणे आवश्यक आहे. यामधील 3 जुने कागदपत्रे असणार आहेत व 2 नवीन कागदपत्रे असणार आहेत. ते कागदपत्रे तुम्हाला अपडेट करून घ्यायचे आहेत. त्यामुळे सरकारने सांगितल्याप्रमाणे 2026 मध्ये तुमची ही कर्जमाफी नक्कीच केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमची जी कर्जमाफी आहे ती 1 लाखपर्यंत द्यायची की 2 लाख की सरसकट कर्जमाफी करायची ही सर्व तुमची योग्य ती तपासणी करून मगच ठरवले जाणार आहे. जर तुमच्याकडे महत्त्वाचे हे 5 कागदपत्रे असतील तर तुमची समितीमार्फत तपासणी करून कर्जमाफी केली जाणार आहे. तसेच तुम्ही त्या सरकारने निवडलेल्या 15 बँकांमध्ये तुमची जर बँक असेल तर तुम्हाला आता तुमची कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये दिली जाणार आहे.
आता आपण बघूयात त्या सरकारने कोणत्या 15 बँका सांगितलेल्या आहेत. तर आता आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिला जी बँक आहे ती कोटक महिंद्रा बँक आणि येस बँक. जर या दोन बँकेमधून शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले असाल तर नक्कीच त्यांची कर्जमाफी होणार आहे. यानंतरची जी बँक आहे ती म्हणजे HDFC bank आणि ICICI bank. या दोन बँकेमधून ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहे त्यांची आता सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी ही होणार आहे. यानंतरची जी बँक आहे ती म्हणजे कॅनडा बँक आणि यानंतरची जी बँक असणार आहे ती म्हणजे बडोदा बँक. या बँकेमधून ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहे त्यांची सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी केली जाणार आहे. यानंतरची बँक असणार आहे बँक ऑफ महाराष्ट्र आणि बँक ऑफ इंडिया. यानंतरची जी बँक आहे ती बँक म्हणजे SBI bank आणि पोस्ट ऑफिस बँक. या सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेल्या बँक आहेत. या बँकेमधून ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहे त्या शेतकऱ्यांची आता कर्जमाफी केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, या बँकांमध्ये तुमची बँक आहे का हे आता तुम्हाला समजलेच असेल. आता आपण पुढे बघणार आहोत की कोणती महत्त्वाची कागदपत्रे आपल्याला आता लागणार आहेत. सर्वात महत्त्वाची कागदपत्रे म्हणजे तुमचे आधार कार्ड. तुम्ही ते अपडेट करून ठेवायचे आहे. तुमच्या आधार कार्डवर तुमचे संपूर्ण नाव तसेच पूर्ण जन्मतारीख असली पाहिजे. त्यामुळे जो कोणी शेतकऱ्यांनी अजून आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी लवकरात लवकर आपले आधार कार्ड अपडेट करून घ्यायचे आहे. यानंतरचे सर्वात महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे फार्मर ID. आता प्रत्येक शेतकऱ्याकडे फार्मर कार्ड ID असणे गरजेचे आहे. यानंतरचे पुढचे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा रेशमी राशन कार्ड असणे गरजेचे आहे. पिवळे आणि केशरी राशन कार्डवरून सरकारला असे लक्षात येणार आहे की ज्या गरजू शेतकरी असणार आहेत त्यांच्याकडे हे रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. यानंतरचे सर्वात महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे 7/12. तुमच्याकडे 7/12 उतारा असणे खूप गरजेचे आहे. अशा प्रकारे ही कागदपत्रे तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. यातले एकही कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर तुमची कर्जमाफी ही केली जाणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही सर्व कागदपत्रे तुम्ही गोळा करून ठेवायची आहेत. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सरकारच्या माध्यमातून समितीकडून काही अधिकारी तुमची तपासणी करण्यासाठी येतील, त्यावेळेस तुम्हाला ही कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या प्रत्येक शेतकरी मित्रांना तसेच तुमच्या फॅमिलीमधील शेतकऱ्यांना व्हिडिओ हा शेअर करा, जेणेकरून त्यांना ही न्यू अपडेट समजेल. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.